आताची सगळ्यात मोठी बातमी, beed कोर्टाबाहेर महिलेचं आंदोलन सुरू झालंय. कराड विरोधात महिलेनं घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. मोठी बातमी या क्षणाची, beed कोर्टाबाहेर महिलेनं आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. कराड विरोधात महिलेनं ही घोषणाबाजी केली आहे. कराडला mcoca लावण्यात आलाय आणि त्यानंतर एकीकडे ठिय्या देण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता दुसरीकडे कोर्टाबाहेर महिलेनं आंदोलन केल्याचं पाहायला मिळालंय. त्याचीच एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam TVच्या हाती लागली आहेत. कोर्टाबाहेर काय नेमकं घडलं त्या प्रकरणाची दृश्य Saam TVवर आपण पाहतो. एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. कोर्टाबाहेर महिलेनं आंदोलन केलं, कराड विरोधात महिलेची घोषणाबाजी देखील यावेळी पाहायला मिळाली. beed कोर्टाबाहेर सगळा ड्रामा रंगल्याचं पाहायला मिळालंय. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Saam TVवर. कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. कालच आपण पाहिलं होतं कराड समर्थकांनी कराडला mcoca लावल्यानंतर ठिय्या आंदोलन केलं, त्यानंतर आता कराडच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे.
ज्यावेळेस त्याला ठेचून मारलं तेव्हा काहीच केलं नाही तुम्ही त्याला. रक्तबंबाळ झाला, 2 तास त्याला ठेचीत राहिले तेव्हा त्याचं काहीच केलं नाही. आणि आम्ही उभं राहिला म्हणून आम्हाला तुम्ही गाडीत घेऊन चाललात. आम्ही उभं राहिला म्हणून फक्त उभं राहिला म्हणून एक सुज्ञ नागरिक आहेत आम्ही. उद्या तुम्ही आम्हाला बी मारताना, तुम्ही ठेचून, तेव्हा काय करायचं?
माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या संपर्कात आहेत. नेमकं काय घडतंय तिथे बीडमध्ये? विनोद, तुमच्याशी संपर्क होऊ शकत नाही, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. सध्या तणावाचं वातावरण beed कोर्टाबाहेर झाल्याचं पाहायला मिळतंय. beed कोर्टाबाहेर महिलांना आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी झाल्याचं पाहायला मिळालंय. कालच कराड समर्थकांनी कराड समर्थनार्थ ठिय्या आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आज कराड विरोधात घोषणाबाजी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडला 7 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आणि त्यानंतर कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतल्याचंही पाहायला मिळतंय. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TVवर पाहतोय. वाल्मिक कराड या प्रकरणावरनं सध्या beed कोर्टाबाहेरचं वातावरण तणावाचं निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. बीडच्या कोर्टाबाहेर प्रचंड राडा सुरू आहे. आपण पाहतोय महिलेनं घोषणाबाजी केली, कराड विरोधात आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय आणि या संदर्भात पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलंय. नेमकं काय घडलं पुन्हा एकदा आपण पाहूयात. जाणून घेऊयात अधिक माहिती. आमचे प्रतिनिधी संदीप भोसले सध्या आपल्या संपर्कात आहेत. संदीप, सध्या परिस्थिती काय?
संदीप, माझा आवाज पोचतोय? संदीप, सध्या परिस्थिती काय? संदीप यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. वाल्मिक कराडला 7 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू झाली आहे. कोर्टाबाहेर दोन्ही बाजूकडून जोरदार घोषणाबाजी झाल्याचं मिळतंय. समर्थक आणि विरोधक आमने सामने आले आणि त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कराड विरोधात महिलेनं घोषणाबाजी केली, मात्र समर्थकही या बाजूला आहेत आणि विरोधकही एकत्र आल्यानं तणाव निर्माण झालाय.